सामान्य माणसांना कळण्यासाठी यूट्यूब चॅनलमध्ये तर यूट्यूब चॅनल पुरतं डिजिटल मीडिया मर्यादित नाही व्यापक अर्थाने डिजिटल मीडियामध्ये काम करणारे सर्वजण मिळून संघटित झाल्या तुमची एक युनियन झालेली आहे संघटना झालेली आहे संस्था झालेली आहे आणि त्याचं अध्यक्षपद मी अतिशय तरुण माणसाला दिलं आहे सिद्धार्थ भोकरे सिद्धार्थ भोकरे हे आपल्या वडिलांच्या वारशामुळे मोठे झालेले नाहीत स्वतःचं एक व्यक्तिमत्व त्यांनी सर्वार्ध म्हणजे दिसणं आहे शरीरएष्टी आहे बुद्धिमत्ता आहे शोध प्रवृत्ती आहे असं सगळं म्हणून व्यक्तिमत्व तयार होतं दिसणं एवढंच नसतं असं एक स्वतःचं व्यक्तिमत्व विकसित केले आहे आणि त्यामुळे स्वाभाविक नेतृत्व नॅचरल लिडरशिप त्याला मिळाली आहे असे आपल्या सगळ्यांचे अध्यक्ष आपल्या सगळ्यांचे नेते सिद्धार्थ भोकरे संजय भोकरे हे नाव महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये घेतल्यानंतर दोन प्रकारच्या प्रतिक्रिया येतात एक म्हणतात वा एक म्हणतात बाबा सांभाळून तर असं दोन्ही प्रतिमा वा एका माणसाची नसतात माणसाची प्रतिमा खडूस तरी असते चांगली तरी असते पण हे दोन्ही प्रकारची काय म्हणतात त्याला खटास खट असा येतो तो चांगला आहे त्याला चांगला आहे असे राज्याचे ग्रामीण मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय गोखले मी प्रामुख्याने पत्रकार डिजिटल मीडियामध्ये काम करणारे पत्रकार मग त्याचे प्रश्न अशा बोलणार आहे एक अत्यंत असंघटित अनऑर्गनाईज हा ग्रुप आहे त्यातले नवोदित असे आहेत की ज्याला दोन हजार तरी दरम्यान मिळतात की शंकाच आहे त्यामुळे एवढं कमी उत्पन्न ज्यावेळेला असतं त्यावेळेला माणूस थोडा इकडे एक हात मारायला लागतो पण त्यामुळे त्याच्या उत्पन्नाची कुटुंब उत्पन चालण्याची व्यवस्था समजा आपण नीट करून दिली तर बऱ्याच गोष्टी सोप्या होतात आणि त्यामुळे एक सारखा आग्रह मी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जातो आहे एक दोन तीन कॅटेगरी अशी आहे की ज्यांना सुरुवातीचे पाच वर्ष सरकारने सपोर्ट केला त्याच्यामध्ये पत्रकार त्याच्यामध्ये वकील आहेत की ज्याला सुरुवातीच्या काळामध्ये तो सिनियर चहा पण पी म्हणत नाही तो उभा राहतो तर, बस तो। मा, तो मा तर आ, त्याला बस पण म्हणत नाही आणि कामं करून घेतो मग तो मात्र जिद्दीने मी यातून शिकेन अशा भूमिकेमध्ये राहत असतो त्याला सपोर्ट केलं पाहिजे पहिले पाच वर्ष त्याला स्ट्रायपन देता येईल का सरकारच्या वतीनं असाच पत्रकार एक वर्ग आहे की ज्याला सुरुवातीच्या काळामध्ये त्या वर्तमानपत्राचा मालक त्या डिजिटल मीडियाचा मालक हा त्याच्या घरी दोन वेळेचं जेवण मिळेल इतके पैसे देतात त्यामुळे तू जाहिरात या तुला मी पसंगी देतो त्यात तू घर जा त्यामुळे तो एक आग्रहाचा विषय माझा आहे आणि तो मी लावून जाणार आहे पण लगेच शक्य काय तर मग मी नेहमी म्हणत असतो की मनी सेव्ह मनीअर्न पैसे वाचवणं हे पैसे कमवण्यासारखं आहे मग त्याचे काही खर हो खर्च वाचवता येतील का उदाहरणार्थ आरोग्याचा खर्च वाचवता येईल हो का त्याच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रामुख्याने मुलींच्या शिक्षणाचा खर्च वाचवता हो येईल का अशा अर्थाने काही रचना आपण लावली पाहिजे अशाच प्रकारे डिजिटल मीडियामध्ये काम करणारा आणखीन जो ग्रुप आहे त्या ग्रुपला मागे लावून लागून मी एक ट्रस्ट करायला होतो आणि त्या ट्रस्टमध्ये आता आवश्यकताप्रमाणे अनेक लोकांना आवाहन करून भी पैसे पैसे आ, आ, भी आ, काड़ मी पैसे आणणार आहे आणि लोकसहभागातून त्या ट्रस्टमध्ये पैसे पुरेसे आणून प्रामुख्याने पत्रकारांच्या मुलींची शिक्षणं आणि पत्रकारांच्या घरच्यांचे आजारपण कार्ड काढणं विमा उतरवणं हा एक भाग झाला तर त्यावर मी एक वाक्य बोलणार आहे एक प्रॅक्टिकल कायम आहे हो तर तो, तो ट्रस्ट सगळ्या पत्रकारांची काळजी करेल पण बघू किती करेल तुम्ही ताकद तर बघा आमचे तुम्ही एक ट्रस्ट करा आणि दर महिन्याला दर आठवड्याला येणारे प्रपोजल्स तुम तुम्हीच तुमच्या कमिटीने त्याची स्क्रुटिनी करायची आणि त्या स्क्रुटिनीमधून मांडायचं की बा हे आमचे पत्रकार आहेत त्यांची मुलगी परटेक शिकते तिला फी भरायचे तिला एक अडतीस हजार रुपये लागणार आहेत पद्धत अशी नाही की ट्रस्ट डायरेक्ट त्या कॉलेजवर अडीच ते पैसे पाठवे सेम अबाउट से आरोग्य आरोग्याच्या बाबतीत आरो तर सोपं असं आहे की इतकं मोठं नेटवर्क देवेंद्रजीने उभं केलं आहे मी उभं केलं आहे गिरीश उभं केलं आहे तर बाहेर तुम्हाला पैसेच जाणार पण सुरुवातीला पेशंट आला पत्रकाराचे आले की त्या नातेवाईकाला कुठल्या स्कीममध्ये बसवता येईल असा प्रयत्न करून मी तर एक पोर्टल डेव्हलप केलं ज्या पोर्टलमध्ये कुठलाही पेशंट आला की ती सगळी माहिती आम्ही टाकून देतो आणि त्या पोर्टलशी कनेक्ट असणाऱ्या अनेक दानशूर व्यक्तींना ही सवय लागून गेली की दादाचा पोर्टलवर आलाय ना तर आपले पंचवीस हजार पन्नास हजार एक लाख टाकायला सुरुवात करायची बत्तीस लाख रुपये खर्च येतो अशा प्रकारचे ऑपरेशन सुद्धा मध्ये बसलेले दोन पाच लाख रुपये वजा झाल्यानंतर आपण लोक सहभागातून मिळवले एका कोल्हापूरच्या रिक्षावाल्याच्या मुलीचा पाठीचा कणा बदलला बत्तीस लाख रुपये तर मला असं वाटतं की आपल्याला उत्पन्न स्वतःचं किती मिळेल त्यातून आपल्याला आपल्या सेव्हिंगमधून मुलीचं लग्न करता येईल का सेव्हिंगमधून आई वडिलांचा वैद्यकीय खर्च बघता येईल का सेव्हिंगमधून मुलीचं शिक्षण करता येईल का त्यांचं सेव्हिंग चांगलं आहे त्याने ते करावा हो, तो तो कशाला कोणाकडे येईल पण वारंवार मला फिरताना जाणवत आहे की दिवसभर कापड कष्ट म्हणजे आमच्या शेतावर जाणारा मजूर जसं दिवसभर उन्हामध्ये काम करताना बहुल मनाला वेदना होतात तसं महिला पत्रकार सुद्धा दिवस दिवसभर एखादा एखादा नेता येणार आहे मग त्याला मला पकडता येणार आहे त्याच्याकडून कधी न्यूज मिळणार आहे पण दिवस दिवसभर उन्हामध्ये महिला पत्रकार उभ्या असतात रात्री दोनला बाहेर पडावं देवेंद्रच्या घरी तर दहा पत्रकार उभे आहेत त्यांची बातमी मिळेल तिथे मध्ये चार महिला दोन वाजम झाकी घरी आणि त्यातून मिळणारे पैसे किती आणि म्हणून मला असं वाटतं की पत्रकारांनी काय करावं याचं मार्गदर्शन मान्य जे बसलेले आहेत दिवसभरात बाकी नेत्यांनी म्हटलं असेल पण आपण संघटित होऊन आपल्या प्रश्नांसाठी भांडण्याच्या बाबत संघटनेचे दोन प्रकार भांडणे आणि आपण आपले प्रश्न मार्गी लावणे त्यामुळे आपण आपले प्रश्न मार्गी लावण्यामध्ये तो पत्रकार भरणाचा विषय असेल पत्रकारांच्या घराचा विषय असेल हे सगळे विषय हे त्याच्या वेळेला आपण मार्गी लावू असं मी शब्द देतो चांगली जिल्ह्याचा पालकमंत्री आहे पण आपल्याला एक सांगतो कायद्याचं नॉलेज नसल्यामुळे वर्षानुवर्ष आपली कामं मार्गी लागतात सरकारी पैसा प्रायव्हेट लँडवर खर्च करता येत नाही आता नगरपालिकेने जागा दिली विट्याला त्याच्यावर मी नियोजन म्हणून पैसे देतो आणि पत्रकार पाहून सांगलो बघू परंतु सांगलीमध्ये जर आपल्याला सरकारी लँड मिळणार नसेल मिळाली तर त्या सरकारी लँडवर नियोजन म्हणून मी पैसे टाकू आणि सी मधून पैसे मिळवू तुम्ही आता दरवेळेला लँड मिळेल लँड मिळेल सांगून तुम्हाला आता डिझाईनच करू नये डिझाईन एस्टिमेट मला तो एक प्रॉब्लेम संपूर्ण समाजामध्ये जाणवतोय की कुठल्याही विषयाचं नंतर पाठपुरावा पुढे करत आणि त्यामुळे मी संजयजीला आता मागित लागणार आहे पुढे जागा लाव मोजू घ्या पाहिजे त्याचं सात बरोवर चढवा त्याचं डिझाईन करा त्याचं एस्टिमेट करा आणि त्या प्रपोझल नियोजनमध्ये कशा कोणत्या ॲड केले असते म्हणून त्यामुळे करू पण मी सरकारी पैशावर अवलंबून नाही सरकारी पैशाव्यतिरिक्त आज समाजामध्ये पैसे देऊ शकणारी इच्छा ही प्रचंड लोकांची निर्माण झाली की ती फक्त ताम पडताळून घेतात आणि कोण सांगतो यावर सुद्धा त्याचं महत्व असतं हे सांगतायत योग्य कामाने सांगत असते आणि त्यामुळे असे सगळे प्रश्न हे आगामी काळात मागे